विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बहुमत मिळून देखील आजपर्यंत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार याचा सस्पेन्स कायम आहे एकीकडे एक भाजपकडून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील असं बोललं जात आहे तर शिवसेनेचे एकनाथ शिंदे हे देखील मुख्यमंत्री पदासाठी आग्रही असल्याची चर्चा सुरू आहे दरम्यान जालन्यातील एका तरुणानं रक्तानं नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांना मुख्यमंत्री करावं अशी मागणी केली आहे दादा काय सांगशील यांना मुख्यमंत्री सर्वप्रथम मी नरेंद्र मोदी साहेबांना मी माझ्या स्वतःच्या रक्तानी पत्र लिहून व ईमेलद्वारे त्यांना पाठवलेलं आहे कारण जालन्याचं नाव हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी लागण्यासाठी व दादांचा कार्यकाळ पाच ट्रम लोकसभेवरती सतत निवडून गेलेले आहे व दोन वेळेस आमदार म्हणजे सरपंच पदापासून ते आतापर्यंत सर्व इलेक्शन लढलेले आहे परंतु कालांतराने त्यांना मध्यंतर हे झा पराभव स्वीकारा लागला परंतु महाराष्ट्रामध्ये दादांनी प्रदेशाध्यक्षपद जेव्हा भेटलं तेव्हा सुद्धा नाही का महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला व सरकार मिळ ताबीत करण्यासाठी विजय मिळाला जावं परंतु आता सध्या महाराष्ट्राचे प्रमुख प्रचारक म्हणून दादांच्या नेतृत्वाखाली म भारतीय जनता पार्टी व महा युतीलामध्ये सर्वात जास्त भरघोष मतांनी सरकार आलेलं आहे त्याच्यामुळे नाही का आमची सर्वांची सकल धनगर समाजाच्या वतीनं मी स्वतः रक्त माझ्या रक्तांनी तर नरेंद्र मोदी साहेबांना व तसेच अमित शहा साहेबांना विनंती करतो की रावसाहेब पाटील दानवेदा यांना मुख्यमंत्री करावं ही नागराची विनंती